Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी नव्या एसपींना अधिक प्रयत्न करावे लागणार असल्याचे कालच्या दोन घटनेवरून दिसून येत आहे. कारण भर वस्तीत असलेले कारंजा चौकातील शिव शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये भर दुपारी माजी नगराध्यक्ष गोकुळ शर्मा यांच्या अपार्टमेंटच्या पहिल्या मजल्यावर कुलकर्णी यांच्या घरासमोरील कडी कोंडा तोडून व्यापारी हॉल फोडण्याचा अज्ञात गुन्हेगारांनी प्रयत्न केला होता. शिवाय कालच क्लब लेआउटमधील दर्डा एजन्सी फोडून 3.5 लाख रुपयांचे 225 तेलाचे डबे चोरट्यांनी लंपास केल्याची घटना समोर आली आहे. शहरातील भर वस्तीतील कारंजा चौकातील शिव शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये काल दुपारी 1:30 वाजेच्या दरम्यान माजी नगराध्यक्ष गोकुळ शर्मा यांच्या अपार्टमेंटच्या पहिल्या मजल्यावर राहणाऱ्या संजय कुलकर्णी यांच्या घरासमोर असलेला व्यापारी हॉल फोडण्याचा अज्ञात गुन्हेगारांनी प्रयत्न केला होता, मात्र तो फसला. दरम्यान रात्रीच्या वेळेस क्लब लेआउट येथील दर्डा एजन्सी अज्ञात चोरट्यांनी फोडले. अवघ्या 17 मिनिटांच्या आत चोरट्यांनी एजन्सीमधील तेलाचे डबे आणि कॅन असा एकूण 3.5 लाखांचा मुद्देमाल एका विना नंबरच्या बोलेरो वाहनातून लंपास केला आहे. काल सोमवार असल्याने एजन्सी दुपारी 1 वाजेपर्यंत सुरू असते, परंतु माल येत असल्याने रात्री 7 वाजेपर्यंत एजन्सी सुरू होते. त्यानंतर एजन्सी बंद करण्यात आली. दरम्यान रात्री चोरट्यांनी मुद्देमालावर हात साफ केला. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. असे असले तरी नवनियुक्त एसपी निलेश तांबे यांच्यासमोर चोरींच्या घटनांचे कडवे आव्हान उभे झाले आहे.